तुम्ही बघू शकता, हे त्या काळातले दरवाजे आहेत. त्यावर बनावट अशी असायची, लहान असायच्या फ्रेम्स, कारण घरात येणाऱ्या पाहुण्यांनी नेहमी आदर सन्मानाने घरात शिरला पाहिजे, त्यामुळे या फ्रेमसुद्धा छोट्या असायच्या. तर तुम्ही बघू शकता त्या काळी असे दरवाजे, त्यांना लॉक लावायची पद्धत हे तुम्ही बघू शकतात. हे खूप म्हणजे आत्ता तर बनणार नाहीत, खूप छान असं त्यांचं बनावट होती त्यावेळेला. आत्ताच्या कारागिरांनी हे शक्य नाही आहे. आणि तुम्हाला दाखवतो मी, हा आमचा हॉल आहे, खूप सुंदर असा हॉल आहे. काय जास्त आपण यात फर्निचर केलं नाही, जसंच तसं ठेवलं आहे, फक्त कलरिंग केलं आहे. इकडे माझ्या आजोबांचे आणि काकांचे फोटो आहेत, जे निधन पावलेत 1990मध्ये आणि काका 1986मध्ये. तर तुम्ही बघू शकतात, हे सुद्धा आपण मागून घेतलं आहे. जे आहे इंटेरियर, हे घराला शोभतं आहे म्हणून आपण हे दिल्लीवरनं मागून घेतलं आहे. त्याच्यानंतर आपल्या हॉलमध्ये हे आपलं तिजोरी आहे, ही ऐतिहासिक तिजोरी आहे.